मंडळी नमस्कार. ही मोमोची चटणीच पहा ना, किती लाल भडक झालेली आहे ना. अहो शिकायची एक रेसिपी, एकदम लाल भडक मोमोची चटणी जर बनवायची शिकायची असेल तर अगदी व्हिडिओ कंटिन्यू करा. मोमोची चटणी लाल भडक आणि त्यासोबत गरमागरम मोमो, आहा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. आणि टेस्ट मला विचाराल तर एकच नंबर. तर खूप कमालीची झालेली होती ही भन्नाट चवीची मोमोची चटणी. बनवायला तर अगदी सोपी आहे. चला की मग मंडळी सुरू करूयात. त्यासाठी काय करायचं आहे, चार ते पाच मस्त लाल भडक टोमॅटो घ्यायचेत, एक आल्याचा तुकडा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. हिरव्या मिरच्याच्या ऐवजी मंडळी तुम्ही इथं लाल मिरच्या पण वापरू शकता, पण माझ्याकडं नव्हत्या म्हणून मी इथं हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडासा तिखटपणा यावा म्हणून. पाणी घालून मस्त पाच ते दहा मिनिटे याला वाफवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर ॲटोमॅटिकली या टोमॅटोचे साल्ट निघायला लागतील. कसे बुडबुडे येतात पहा, इथे मस्त उकळी आलेली आहे आणि मस्त मी गॅस बंद करून घेतला आहे. आणि मोमोची चटणी आता पहा मस्त बनवण्यासाठी हे टोमॅटो शिजलेली आहेत. तर आता शिजलेली टोमॅटो ओळखायचे कसे, तर बघा साल्ट निघते की नाही इझिली, तर म्हणायचं आपले टोमॅटो मस्त शिजलेली आहेत. आता एका प्लेटमध्ये मी गार व्हायला ठेवलेली आहे, तर मस्त साल्ट काढून घेते. गरम गरम नाही काढायचं, थोडंसं गार होऊ दे, नाही तर हाताला चटकी बसतील बरं का मंडळी. तर काय करायचं आहे, मस्त गार होऊन मी मस्त टोमॅटोचे साल्ट काढून घेतलेली आहेत. आता नंतर आपल्याला पुढची कृती करून घ्यायची आहे. आता पुढे काय करायचं आहे नेमकं, हे जे साल्ट काढून घेतले ते बाजूला साईडला करून ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला ही जी मोमो ची चटणी बनवण्यासाठी टोमॅटोचे साल्ट काढून घेतले त्याला चाकूच्या साह्याने चांगलं असं कापून घेते आणि नंतर आपण पुढची तयारी करायला घेऊयात.
आता पुढे काय करायचं आहे, चांगले टोमॅटो गार झाले ना, साल्ट काढून झाले की गार झाल्यानंतर त्याला चाकून चांगलं कापून घ्यायचं बरं का. थोडं थोडं कापून याचसाठी घ्यायचं आहे कारण गरम गरम ना असतं, त्यामुळे हाताने थोडंसं चटके बसू शकतात. त्यामुळे मी चांगले चाकून थोडं थोडं कापून घेतलं आणि मस्त एका प्लेटमध्ये घालून घेतलं. आणि मस्त आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काही घालून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं बरं का, एकदम स्मूथली बारीक असं टोमॅटोची प्युरी तुम्हाला काढून घ्यायची आहे. तर बघा मस्तपैकी इथे मी टोमॅटोची प्युरी बारीक अशी काढून घेतलेली आहे. आता या प्युरीला तुम्हाला फोडणी देऊन घ्यायची आहे, एकदम टोमॅटोची चटणी बनवून घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, दोन ते तीन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तीन पळी सॉरी नाही बरं का, दोन पळीच घातलेलं आहे मी, तर चुकून माझ्याकडून झालं तीन पळी. तीन पळी तेल अजिबात लागत नाही. तर काय केलं आहे, मस्तपैकी टोमॅटोची प्युरी या तेलामध्ये घालून घेतलेली आहे आणि मस्त चार ते पाच मिनिटे चांगलं सतत ढवळत राहायचं आहे. आता त्यामध्ये काय करायचं घालायचं आहे तुम्हाला थोडंसं जास्तच टोमॅटो केचप घालायचा आहे. जास्तच म्हणजे जास्त पण नाही घालायचा, पण शक्यतो थोडासा याला जेवढा लागेल तेवढा टोमॅटो केचप घालायचा आहे. अंदाजेच घातलेला आहे मी, मी काय तुम्हाला किती घातलं आहे ते नाही सांगू शकत, पण अंदाजे घातलेला आहे. पकडून चला एक ते दीड चमचा मी ते टोमॅटो केचप घातलेला आहे.
तर लाल भडक टोमॅटो होते म्हणून लाल भडक कलर आलेला आहे टोमॅटोच्या चटणीचा. एक नंबर झालेली बरं का मंडळी. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. टोमॅटो केचप टाकून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटे तुम्हाला उकळून घ्यायची आहे चांगली चटणी. तर मस्त शिजलेली आहे चटणी, एक नंबर झालेली आहे मंडळी. नक्की करून पहा ही टोमॅटोची चटणी. आणि टोमॅटोची चटणी मोमोसोबत काय, पण तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. तर इथे मस्त माझी लाल भडक टोमॅटोची चटणी बनवून झालेली आहे आणि सोबतीला इकडे मी साईडलाच एका गरमागरम मोमो करून घेतले होते. मस्त गरमागरम मोमोसोबत गरमागरम मोमोची चटणी इथे मी ट्राय करत आहे. तुम्ही पण नक्की बनवून खा. आणि मोमोची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, परत जर हवी असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.